नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, M P S C कडनं कंबाईन जाहिरात आहे. त्या कंबाईन मधलं गट ब चं महत्वाचं पद आहे P S I police sub inspector. या पदाबद्दल थोडक्यात माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊया. या पदाची पात्रता काय आहे आणि परीक्षा पद्धत पॅटर्न कसा असतो बघा, यामध्ये मुद्दे मी टाकलेले आहे. शैक्षणिक पात्रता काय, वयोमर्यादा काय, शारीरिक पात्रता काय, पगार कसा असतो, कामाचं ठिकाण, पदोन्नती कशी, परीक्षा पद्धत आणि निवड पद्धत कशी असते. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये psi बद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला मिळणार आहे. त्याच्याही पलीकडे तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करा, कारण अजून इतर पदांची माहिती याच चॅनलवरती एकदम साध्या सोप्या पद्धतीनं येणार आहे. मुख्य मुद्द्याकडे जाण्यापूर्वी इग्नाइट अकॅडमीकडनं नेहमी विद्यार्थ्यांच्या हितासाठी आपण मार्गदर्शनच्या बॅचेस घेतो फार कमी फीमध्ये. तशाच प्रमाणे दोन हजार पंचवीसची ॲड येणार आहे गट ब ची जुलै दोन हजार पंचवीसमध्ये, गट क ची सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये, एक्झाम होणार आहे नोव्हेंबरमध्ये. सो यासाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर इग्नाइट अकॅडमीची लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच चालू होते. बॅच पाच जुलैपासूनची आहे. प्रथम येणाऱ्या दोनशे विद्यार्थ्यांना पन्नास टक्के सूटमध्ये म्हणजेच सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जी एस टीमध्ये बॅच आहे. ह्या बॅचमध्ये पूर्व आणि मुख्यचा सिलेबस शिकवलं जाणार आहे मराठी माध्यममध्ये. ह्या बॅचचं वैशिष्ट्य तुम्हाला ही पूर्ण विषयाची वेगवेगळी फॅकल्टी आहे, अनलिमिटेड किती वेळेस लेक्चर बघू शकतात, ऑनलाईन पी डी एफ स्वरूपात टेस्ट अवेलेबल आहे, वीकली आणि चॅप्टर वाईज टेस्ट आहे, अधिकारी संवाद आहे, personal counselling, doubt clearing session पण असतात. सो लगेच ॲप डाउनलोड करू शकता आणि डायरेक्ट बॅच परचेस करू शकता. काही शंका असेल तर या नंबरला कॉल करू शकता. आता मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. psi होण्यासाठी बघा, psi तसं एक स्टेटस आहे, psi एक वर्दीतला जॉब आहे. psi चे फायदे बघा काय काय, समाजामध्ये थोडी प्रतिष्ठा आहे, शासकीय सुविधा आहे, शासकीय सवलती आहे, वेळेवर प्रमोशनची संधी, स्वतंत्र कार्यक्षेत्र आणि अधिकार पण असतात. त्याचप्रमाणे पी एस आयच्या जबाबदाऱ्या बघा, पोलीस स्टेशनच्या हद्दीतील कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम, एफ आय आर नोंदवणे, गुन्ह्यांचा तपास करणे, गस्त चौकशी, अटक, साक्षीदार तपासणे, वरिष्ठ अधिकाऱ्यांना अहवाल सादर करण्याचं काम पी एस आयचं असतं. सो ह्या पी एस आयची क्रेज खूप जास्त आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना, बऱ्याच समाजामध्ये, बऱ्याचशा फॅमिलीमध्ये पी एस आयला एक क्रेज मानलं जातं, कारण वर्दीची वर्दी आहे, वर्दी आहे, सरकारी नोकरी आहे. सर हे psi पद जे आहे ना, हे गट ब चं पद आहे. गट ब आणि गट क एकत्र होते संयुक्त पूर्व परीक्षा, त्यामधले गट ब चं हे पद आहे psi. अराजपत्रित गट ब आहे, नॉन गॅझेटेड त्याला म्हणतो आपण, म्हणजेच काय तुम्हाला महाराष्ट्र शासनाचा शिक्का वापरण्याचा अधिकार नसतो, गॅझेट करणं म्हणतो आपण, तर राजपात्र करण्याचा तुम्हाला अधिकार नसतो. पेमेंट बघा एस फोर्टीन आहे, सातव्या वेतन आयोगानुसार अडोतीस सहाशे पासून एक लाख बावीस हजार आठशे जवळपास साठ हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला psi आणि इतर फॅसिलिटी पण या पदाबरोबर असतात तुम्हाला. हे पद आहे कुठे होती याची नियुक्तीचं ठिकाण? राज्य शासनाच्या पोलीस दलाच्या महाराष्ट्रातील कोणत्याही कार्यालयामध्ये तुम्ही पी एस I म्हणून कार्यरत होऊ शकता. महाराष्ट्राच्या बाहेर जायची गरज नाही आहे आणि तुम्ही अगदी डी वाय एस पी पर्यंत तुमचं प्रमोशन सुद्धा होतं, ते पण मी पुढे दाखवतोच. आता यामध्ये पी एस I होण्यासाठी पात्रता काय लागते? पात्रतेमध्ये तीन निकष आपण बघणार आहोत. एक आहे शिक्षण, दुसरं वय आणि तिसरं आहे शारीरिक पात्रता. त्यामधला पहिला पॉईंट आहे शिक्षण. शिक्षण कसं असावं लागतं? तर कोणत्याही विद्यापीठाची पदवी असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो किंवा विद्यापीठाशी संलग्न अर्हता असेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात. अपियर विद्यार्थी सुद्धा म्हणजे लास्ट इयरला बसणारा विद्यार्थी, जो लास्ट इयर आहे तो विद्यार्थी सुद्धा इथे फॉर्म भरू शकतो. मात्र अंतिम दिनांकापर्यंत म्हणजे मुख्य परीक्षेचा तुम्हाला जर फॉर्म भरायचा असेल त्यावेळेस अंतिम दिनांकापर्यंत पदवी परीक्षा उत्तीर्ण होणे गरजेचं राहणार आहे. बरं, तुमची पदवी रडत खडत झाली आहे, फेल होत झाली, एटीकेटी मध्ये झाली आहे किंवा एक्सटर्नल तुम्ही केली असेल वाय एस एम मधनं, इग्नो मधनं, ती पण पदवी इथे चालणार आहे. कोणतीही पदवी चालते. पदवीला पडलेले मार्क्स किंवा दहावी बारावीला पडलेले मार्क्स इथे विचारात घेतले जात नाही. त्याचा आणि याचा सिलेक्शनचा काही संबंध नाही. सो don't वरी, इथे एक्झाम द्या, एक्झाम चांगले मार्क पाडा, तुमचं सिलेक्शन होणार आहे. त्यानंतर जाऊया वयोमर्यादा. पी एस I ला वयोमर्यादा बघा, पोलीस उपनिरीक्षकासाठी कमीत कमी एकोणावीस वर्ष लागतं आणि ओपन कॅटेगरीमधून तुम्ही जर असाल तर एकतीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतात, एक्झाम देऊ शकतात. आणि कॅटेगरीमधून तुम्ही बिलॉंग करत असाल तर वयाच्या चौतीस वर्षापर्यंत तुम्हाला पी एस I ह्या पदासाठी एम पी एस सी मार्फत फॉर्म भरू शकतात. दरवर्षी ऍड येते, जसं की ह्या वर्षाची ऍड जुलै दोन हजार पंचवीस मध्ये येणार आहे. त्यानुसार इतर समांतर आरक्षण जर आपण बघितलं, जसं की प्रावीण्यप्राप्त खेळाडू असेल तर पोलीस उपनिरीक्षकसाठी त्याला छत्तीस वर्षापर्यंत एक्झाम देता येते. त्यानंतर तुम्ही जर तुम्ही जर माजी सैनिक असाल तर वयाच्या छत्तीस पर्यंत तुम्हाला एक्झाम देता येतं. त्यानंतर तुम्ही दिव्यांग असाल, दिव्यांग अपात्र आहे आणि प्रकल्प भूकंप पदवीधर अंशकालीन इथे समांतर आरक्षण त्यांना मिळत नाही. ओके, पुढे जाऊया आपण. पुढचा आहे शारीरिक पात्रता. तुम्हाला जर पी एस I व्हायचं असेल, आता ही वर्दी आहे तर वर्दीसाठी शारीरिक पात्रता लागू आहे. काय असावं लागतं शारीरिक पात्रता? पोलीस उपनिरीक्षक पदाकरिता पुरुषांसाठी बघा उंची एकशे पासष्ट सेंटीमीटर कमीत कमी लागेल, जास्त असेल तर चालेल. त्यानंतर छाती न फुगवता कमीत कमी एकोणऐंशी, जास्त असेल चालेल पण एकोणऐंशी कमीत कमी, आणि जितकी असेल एकोणऐंशी किंवा एकोणऐंशी प्लस ती नंतर फुगवून पाच सेंटीमीटर वाढली पाहिजे, अशी पुरुषांची शारीरिक पात्रा पात्रता आहे. त्यानंतर महिलांसाठी फक्त उंची आहे एकशे सत्तावन्न सेंटीमीटर, तुमची हाईट कमीत कमी असावी, जास्त असेल तर चालेल पण कमी असेल तर इथे पात्र होऊ शकत नाही. त्यानंतर प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त अंशकालीन कर्मचारी यांना इथे आरक्षण लागू आहे का? तर यांना आरक्षण लागू नाहीये. फक्त क्लर्क गट क च पद त्याला लागू आहे, मात्र पी एस I ला लागू नाहीये. तुम्हाला मी एक ऍड दाखवतो, ह्या ऍड मध्ये तुमच्या लक्षात येईल आरक्षण कुणाला आणि कुठे मिळतं. पी एस I ची जाहिरात आहे दोन हजार चोवीस ची जाहिरात आहे, दोनशे सोळा पदांची जाहिरात आहे, ज्यामध्ये बघा S C S T N टीच्या अ ब क ड त्यानंतर ओबीसी आहे, त्यानंतर एस बी सी आहे, त्यानंतर एस सी बी सी लागू आहे, त्यानंतर ई डब्ल्यू एस लागू आहे आणि एक आहे ओपन पद. बघा यानुसार हे झालं उभं आरक्षण. आडवं आरक्षण मध्ये तुम्हाला बघा पाचच समांतर आरक्षण आहे. सर्वसाधारण ज्याला आपण जनरल म्हणतो, महिला ज्याला वुमन रिझर्वेशन म्हणतो, खेळाडू ज्याला स्पोर्ट पर्सन म्हणतो, दिव्यांग ज्याला पी डब्ल्यू बी डी म्हणतो, पर्सन विथ बेंचमार्क डिसॅबिलिटी, अनाथ ऑर्फन म्हणतो. अनाथांना तर पी एस I ला जागा नसतात, तसे सोडूनच द्या. सॉरी दिव्यांगांना, अनाथांना मात्र जागा असतात. सो दिव्यांग सोडला तर चार ठिकाणी तुम्हाला इथे समांतर आरक्षण बघायला मिळतं. चला पुढे जाऊया आपण. पुढे पी एस आयचं वेतन श्रेणी, नियुक्ती आणि पदोन्नती कशी आहे थोडक्यात मी काही वेळापूर्वी सांगितलं, परत रिपीट करतो. तुमची सॅलरी साधारणतः तुम्हाला पन्नास सॉरी अडोतीस सहाशे पासून एक लाख बावीस हजार आठशे पर्यंत, म्हणजे जवळपास साठ हजारापर्यंत सॅलरी तुम्हाला ह्या पदाला आहे. ओके, बाकी महाराष्ट्रामध्ये कोणत्याही पोलीस स्टेशनला तुम्ही जॉब करू शकतात आणि पदोन्नती तुम्ही डीवायएसपी पर्यंत जाऊ शकता. पी आयच्या पुढचं पद आहे. बघा इथे प्रमोशन सांगितलं मी. पदाचं नाव बघा पी एस I तुम्ही सिलेक्ट झालात पी एस I म्हणून तर तुम्हाला पोलीस निरीक्षक होऊ शकता. पोलीस निरीक्षक नंतर तुम्ही डीवायएसपी पर्यंत डीवायएसपी पर्यंत तुम्ही जाऊ शकता. जर तुमचं कार्य चांगलं असेल, तुमचा रँक चांगला असेल, तुम्ही लवकर जॉबला लागलात त्याच्या वरच्या पदावर सुद्धा तुम्ही जाऊ शकता. विभागीय लेवलच्या एक्झाम असतात, त्या विभागीय लेवलच्या एक्झाम जर तुम्ही दिल्या तर पुढच्या पदावर सुद्धा जाण्याचा चान्स तुम्हाला मिळू शकतो. चला पुढच्या मुद्द्याकडे. शुल्क जे आहे फॉर्म भरण्याची फी, पूर्व परीक्षेला फॉर्म भरण्याची फी ओपनसाठी तीनशे चौऱ्याण्णव आहे, कॅटेगरीसाठी तुम्हाला दोनशे चौऱ्याण्णव आहे आणि मुख्य परीक्षेला ओपनसाठी पाचशे चौवेचाळीस आहे आणि कॅटेगरीला तीनशे चौवेचाळीस असणार आहे. पी एस I परीक्षा पद्धत जर आपण बघितलं तर चार टप्प्यामध्ये एक्झाम होते. बघा तुमची चार टप्पे आहे. ह्या चार टप्प्यामध्ये पहिला टप्पा आहे संयुक्त पूर्व परीक्षा शंभर मार्कांसाठी, मुख्य परीक्षा चारशे मार्कांसाठी, दोन पेपर असतात. शारीरिक चाचणी असते तुमची आणि मुलाखत असते. बघा शारीरिक चाचणी जी असते शंभर मार्कांसाठी, मुलाखत चाळीस मार्कांसाठी, म्हणजे असे एकूण चार टप्प्यात तुमची एक्झाम होते. त्यापैकी पहिला टप्पा आपण समजून घेऊया. पूर्व परीक्षा. पूर्व परीक्षा ही संयुक्त पूर्व परीक्षा असते, म्हणजे काय त्यामध्ये गट ब आणि गट क एकत्रित अशा टोटल दहा पदांसाठीची पूर्व परीक्षा कॉमन होते आणि मुख्य परीक्षेचा कट ऑफ लागताना हा मात्र सेपरेट लागतो, म्हणजे पी एस I ला सेपरेट तुमचा कट ऑफ लागणार आहे. यामध्ये पहिली पूर्वपरीक्षा बघितली तर पेपर एकच बघा, गट ब आणि गट क ची पूर्वपरीक्षा एकच पेपर असतो. सामान्य क्षमता चाचणी ज्याला आपण जी एस म्हणतो, शंभर प्रश्न शंभर मार्कांना पदवीपर्यंतचा दर्जा आहे, म्हणजे एखादा विषय पदवीपर्यंत जेवढ्या काठिण्य पातळीत असेल तेवढ्या काठिण्य पातळीचे प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ इतिहास घेतला, इतिहास हा जर पदवीपर्यंत आपण शिकलो तर त्याची लेवल जी असते काठिण्य पातळीची, त्या लेवलचे प्रश्न तुम्हाला इथे विचारले जातात. प्रश्नपत्रिका मराठी इंग्लिश बोथ लँग्वेजमध्ये असतात, एका तासामध्ये सोडवायचं आहे. पूर्ण question paper M C Q pattern असणार आहे, एका तासात सोडवायचा आहे एक प्रश्न, म्हणजे एका प्रश्नाला साधारणतः छत्तीस सेकंद तुम्हाला वेळ मिळतो. सो प्रॅक्टिस करताना एमसीक्यू ची प्रॅक्टिस सुद्धा जबरदस्त करणं गरजेचं आहे. ही परीक्षा जी असते ही वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग याला लागू आहे. एक प्रश्न जर चुकला तर वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग लागू असणार आहे. एकापेक्षा जास्त आन्सर दिले तर त्याला सुद्धा निगेटिव्ह सिस्टम वन फोर्थ लागू आहे. आणि तुम्ही जर तुमचं क्वेश्चन पेपर म्हणजे तुम्ही उत्तरपत्रिका तुमची गुणांची बेरीज अपूर्णांकात आली तर ती अपूर्णांकात राहील, पूर्णांकात केली जाणार नाही. आणि तुम्ही एखादा प्रश्न उत्तर दिलं नाही तर त्याला निगेटिव्ह सिस्टम लागू नाही. आता पूर्वपरीक्षा देत असताना तुम्ही पूर्वपरीक्षा दिली, पूर्वपरीक्षेमधून मुख्य परीक्षेसाठी निवड कशी होते, तर पूर्वपरीक्षेला जेवढ्या जागा असतात किंवा पी एस आयच्या जेवढ्या जागा आहेत, एक्झाम्पल घेतलं मी पी एस आयला फॉर एक्झाम्पल शंभर जागा जर असतील, शंभर जागा असतील तर प्रिलिम दिल्यानंतर मेन्सला जाताना साधारणतः एकूण पदांच्या बारा पट उमेदवार सिलेक्ट होतात. म्हणजे शंभर गुणिले बारा विचार केला तर बाराशे विद्यार्थी मेन्सला जातील. मी उदाहरण म्हणून शंभर जागा घेतल्या. आता यामध्ये जागा तुम्ही बघितल्या दोनशे, सव्वा दोनशे, अडीचशे जागा असतात, त्याच्या बारा पट उमेदवार मुख्य परीक्षेला निवडले जातात. हे तुम्हाला जे दाखवतो हे एमपीएससीचं नोटिफिकेशन आहे, ॲडिश ॲड जी येते ॲडचं नोटिफिकेशन आहे. पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. मग ग्रुप बी पी एस I हे पद आहे, त्याची मुख्य परीक्षा स्वतंत्र असणार आहे, बरोबर. पी एस आयचं स्वतंत्र म्हणजे काय, गट ब ची स्वतंत्र एक्झाम होणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं की पूर्व परीक्षा गट ब आणि गट क अशी एकत्र असते, पण मुख्य परीक्षा मात्र गट ब ची वेगळी, गट क ची वेगळी असणार आहे. त्याच पद्धतीने पी एस आय ची एक्झाम ह्या गट ब च्या संवर्गामध्ये स्वतंत्रपणे घेण्यात येणार आहे. आता मुख्य परीक्षा कशी असते, मुख्य परीक्षेचे दोन क्वेश्चन पेपर आहे. पेपर वन दोनशे मार्क, पेपर टू दोनशे मार्क, एकूण चारशे मार्कांचा आहे. त्यामध्ये लक्षात घ्या, पेपर वन जो आहे त्यामध्ये मराठी आणि इंग्लिश आहे. मराठीला पन्नास क्वेश्चन आहे, इंग्लिशला पन्नास क्वेश्चन आहे. प्रत्येकी दोन दोन मार्काला शंभर शंभर असे दोनशे मार्कांचा पहिला पेपर आहे. मराठी बारावी दर्जापर्यंत, इंग्लिश पदवी दर्जापर्यंत आहे. क्वेश्चन पेपर मराठीचा मराठीमध्ये, इंग्लिशचा इंग्लिशमध्ये, एक तास वेळ, एमसीक्यू पॅटर्न आहे. सेम सेकंड पेपर सामान्य अध्ययन बुद्धिमापन चाचणीचा शंभर प्रश्न दोनशे मार्कांना पदवी लेवलचा दर्जाचं क्वेश्चन पेपर आहे. मराठी इंग्लिश बोथ लँग्वेज मध्ये क्वेश्चन पेपर आहे. एका तासामध्ये सोडायचा, एमसीक्यू पॅटर्न, याला वन फोर्थ निगेटिव्ह आहे आणि एक प्रश्न सोडवायचा म्हटलं तर तुम्हाला इथे सुद्धा छत्तीस सेकंद वेळ असणार आहे. एमसीक्यू पॅटर्न ऑफलाईनची एक्झाम असणार आहे, हे लक्षात घ्या. आता हा जरा मुख्य परीक्षा, याच्यानंतर पी एस आयचा पुढचा जो टप्पा असतो ना तो असतो शारीरिक चाचणीचा आणि मुलाखतीचा असतो. पुढे सांगतो मी तुम्हाला. मग पी एस आयला चारशे मार्कांवरती तुम्हाला बघा एक्झाम पॅटर्न कसा असतो, हा मेन्सचा मुख्य परीक्षेचा पॅटर्न कसा आहे, वन फोर्थ निगेटिव्ह मार्किंग आहे, एकापेक्षा अधिक उत्तर दिलं तर वन फोर्थ लागणार आहे. त्यानंतर गुणांची बेरीज अपूर्णांकातच राहणार आहे, एखादं उत्तर तुम्ही दिलं नाही तर त्याला निगेटिव्ह मार्किंग लागू नसणार आहे. म्हणजे मेन्सला पण तोच फॉर्मॅट, त्याच पद्धतीचा पॅटर्न असणार आहे. आता शारीरिक चाचणीचे निकष काय आहेत, पहिले बघा हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. म्हणजे तुम्ही पी एस आय ची प्रिलिम दिली, तुम्ही मेन्सला गेलात, किती पट उमेदवार गेले, बारा पट. मेन्स मधून तुमचे शारीरिक चाचणी होणार आहे, मग शारीरिक चाचणीसाठी किती विद्यार्थी जाणार आहे, तर उपलब्ध जागेच्या साधारणतः चार पट उमेदवार जातात. बघा किती, चार पट उमेदवार. शंभर जर उमेदवार आहेत तर शंभरच्या चार पट उमेदवार जातील, म्हणजे ह्या बाराशे मधनं फक्त चारशे उमेदवार हे शारीरिक चाचणीला जातील. मी उदाहरण घेतले शंभर पदांचं, त्यानुसार मी सांगतोय कॅल्क्युलेशन. मग चार पट उमेदवार जाणार तिकडे, मग त्यांची शारीरिक चाचणी होणार. शारीरिक चाचणी होण्याच्या अगोदर शारीरिक चाचणी होण्याच्या अगोदर तुमची शारीरिक पात्रता चेक केली जाते, कारण त्या अनुषंगानेच तुम्हाला इथे घेतलेलं असतं प्रिलिम आणि मेन्सला. मग शारीरिक पात्रता मी तुम्हाला सांगितली, पुरुषांसाठी उंची आणि छाती आहे, महिलांसाठी पण उंची आहे. त्यानुसार इथे तुमची शारीरिक पात्रता जी आहे ना ती मोजण्यात येते. बघा, विहित मोजमापीच्या अटी पूर्ण करणाऱ्या उमेदवारांचीच शारीरिक चाचणी घेण्यात येते. इथे जर तुम्ही शारीरिक पात्रतेमध्ये बसला नाही म्हणजे काय, शारीरिक पात्रतेमध्ये तुम्हाला मी आत्ताच सांगितलं बघा, तुम्ही शारीरिक पात्रतेमध्ये जर बसला नाही तर तुमचा पुढे शारीरिक चाचणी होत नाही. हे मुद्दा नीट लक्षात घ्या. शारीरिक पात्रतेबद्दल मी तुम्हाला आत्ता काही वेळापूर्वी बोललो होतो. बघा या पद्धतीने हे जे आहे ना, उंची एकशे पासष्ट पुरुषांची, छाती न फुगवता एकोणऐंशी फुगून पाच आणि महिलांची एकशे सत्तावन्न. हे जर पात्रतेमध्ये आढळलं नाही तर तुम्हाला इथे विचारात घेतलं जात नाही. कशासाठी विचार घेतला जात नाही? तुम्ही मेन्स चांगले मार्क पडले तरी पण तुमचा विचार शारीरिक चाचणीसाठी होणार नाही, तेच त्यांनी इथे सांगितलेलं आहे. ओके, पुढे घेऊन जातो तुम्हाला मी. बघा त्यानंतर पुढचा टॉपिक यामध्ये पॉइंट काय आहे इथे, हा शारीरिक चाचणीच्या वेळी उंची आणि छातीविषयक विहित मोजमापाच्या अटी पूर्ण न करणाऱ्या उमेदवारांची उंची छाती. आता एखाद्या उमेदवाराची उंची छाती, सर मी त्यावेळेस एक्झाम फॉर्म भरला त्यावेळेस बसत होतो, तुम्ही आता नाही म्हणतात, तुम्हाला जर याच्यावर तक्रार करायची असेल तर तुम्ही तक्रार लगेच त्याच दिवशी आयोगाकडे करू शकता, बरोबर, आयोगाकडे तक्रार करू शकता. आणि फेर मापणी घेण्याकरिता उमेदवारांना परत लगेच ते कळवतात कोणत्या दिवशी यायचंय, तुमची फेर तपासणी आम्ही करतो, काही प्रॉब्लेम नाही. हे पण फेर तपासणीचे दिनांक आणि वेळ ठिकाण ते निश्चित करतात, म्हणजे रिपीट होतं, लक्षात घ्या. त्यानंतर शारीरिक चाचणी त्या दिवशी झाली अथवा ज्या दिवशी तुमचं शारीरिक मोजमाप होणार आहे पात्रतेबद्दल त्याच दिवशी शारीरिक चाचणी होऊ शकते आणि त्याच दिवशी शारीरिक चाचणी पात्र जर ठरले तर तुमची मुलाखत सुद्धा होऊ शकते. म्हणजे एकाच दिवशी तिन्ही गोष्टी, शारीरिक पात्रता चेक करणार, उंची आणि छाती चेक करणार, लगेच तुम्ही शारीरिक चाचणी होणार आणि शारीरिक चाचणीमध्ये पात्र ठरलात तर तुम्ही लगेच काय होणार आहे, मुलाखत पण होणार आहे. आता मग मुख्य मुद्दा हा आहे की शारीरिक चाचणी होते म्हणजे नेमकं काय होतं. शारीरिक चाचणी बघा, मुख्यमधून शारीरिक चाचणीसाठी निवड कशी केली जाते, तर मुख्यमधून शारीरिक चाचणीसाठी मी तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे चार पट उमेदवार जातात चाचणीला, शारीरिक चाचणीला. मग ही कशी असते तर बघा कशी असते, शंभर गुणांची असते पहिला मुद्दा, बरोबर आहे. शारीरिक चाचणी किती गुणांची आहे, शंभर गुणांची. आणि ही क्वालिफाईंग आहे, क्वालिफाईंग हिचे मार्क फायनलमध्ये पकडत नाही, ज्याला आपण अर्हताकारी म्हणतो. म्हणजे तुम्हाला साठ टक्के मार्क पडले पाहिजे. मागच्या दोन हजार तेवीस पासून सत्तर होते, पण आता चोवीस मध्ये साठ टक्के लागू झाले. म्हणजे शंभर पैकी तुम्हाला कमीत कमी कमीत कमी साठ मार्क जर पडले तर तुम्ही क्वालिफाय होतात आणि मग तरच तुमची मुलाखत घेतली जाते. जर साठ मार्क नाही पडले तर तुमची मुलाखत घेतली जात नाही. हा मुद्दा नीट लक्षात घ्या. ह्या गुणांचा अंतिम गुणवत्तेकरिता, अंतिम निवडीकरिता विचार होत नाही, लक्षात घ्या. आणि मग ज्यांना ज्यांना साठ टक्के मार्क पडले, शंभर पैकी साठ टक्के म्हणजे साठच मार्क पडले तर चाळीस गुणांची मुलाखत घेण्यात येईल, अन्यथा तुम्ही इथे अपात्र होतात.
अपात्र झाले की तुम्हाला परत पुढच्या वर्षी परत पहिल्यापासून यायचं आहे. तुम्ही अगदी मुलाखत दिली, फायनल लिस्टमध्ये नाव नाही आलं, परत पुढच्या वर्षी पहिल्यापासून यायचं, तुमचं तिथूनच पुढे होणार नाही, एटीकेटी नसते, याला लक्षात घ्या. ओके, त्यानंतर आता याची शारीरिक चाचणी शंभर मार्कांची कशी बघा, गोळाफेक करायची तुम्हाला सात पॉईंट दोनशे साठ किलोग्रामचा गोळा आहे, त्याला पन्ना पंधरा गुण आहे. त्यानंतर पुलअप्स करणं कमाल वीस गुण आहे, लांब उडी कमाल पंधरा गुण आहे, धावणे आठशे मीटर तुम्हाला पन्नास गुण आहे. असे शंभर मार्कांची पुरुषांची आहे. महिलांची गोळाफेक चार किलोग्रामचा गोळा वीस मार्क आहे, धावणे चारशे मीटर पन्नास मार्क आहे, लांब उडी तीस मार्क आहे. आता हे कसं असतं, किती लांब उडी मारायची, किती सेंटीमीटर पर्यंत गेली पाहिजे, किती वेळ तुम्ही धाव धावलं पाहिजे, गोळा किती अंतरावर गेला पाहिजे, याच्यावरती सेपरेट व्हिडिओ मी घेणार आहे तुमच्या शारीरिक चाचणीवरती. त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करून ठेवा, कारण याची पूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओत देणार आहे. ओके, अजून काही प्रश्न असेल कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. चला मुख्य मुद्द्याकडे परत मी घेतो पुढे. पीएसआयची आता निवड पद्धत कशी, मग तुम्हाला मी सांगितलं आता पीएसआयची प्रिलिम होते, मेन्स होते, बघा इथे दिले प्रिलिम होते, मेन्स होते, शारीरिक चाचणी होते आणि मुलाखत, चार टप्प्यात एक्झाम होते. मग फायनल जी आहे ना बघा, पूर्व परीक्षेचे मार्क पकडले जात नाही आणि शारीरिक चाचणी मार्क पकडले जात नाही, फक्त आणि फक्त हे चारशे मुख्यचे आणि मुलाखतीचे चाळीस मार्क पकडले जातात. मात्र हे दोन्ही ठिकाणी इथे कट ऑफ मध्ये तुम्ही बसले पाहिजे तर तुम्ही मुख्य लेणार आणि तुम्हाला कमीत कमी साठ मार्क पडले तर तुमची मुलाखत होणार आहे. मग पुढे घेऊन जातो तुम्हाला psi अंतिम मेरिट लिस्ट कशी लावली जाते बघा, लक्षात घ्या. अंतिम मेरिट लिस्ट गुणवत्ता क्रमानुसार बघा, शारीरिक चाचणी आणि मुलाखतीनंतर psi चे मुख्य परीक्षा व मुलाखतीमध्ये प्राप्त गुण गुणांच्या आधारे गुणानुक्रमानुसार मेरिट लिस्ट तयार केली जाते. गुणानुक्रमानुसार सगळ्यात जास्त पासून टॉप पासून बॉटम पर्यंत अशी लिस्ट मेरिट लिस्ट बनवली जाते. आता ही मेरिट लिस्ट बनवत असताना याच्यामध्ये सुद्धा शतमत पद्धत लागू आहे का, तर यस लागू आहे. ही psi ला लागू आहे शतमत पद्धत. बघा आठ पॉईंट तीन नंबर आहे. पोलीस उपनिरीक्षक पदाकरता लेखी परीक्षेमधून शारीरिक चाचणीसाठी पात्र होण्यासाठी शतमत पद्धत लागू आहे. लेखी परीक्षा तुमची चारशे मार्कांची आहे, प्रत्येक पेपर दोनशे दोनशे मार्कांचा आहे, असे दोनशे दोनशे मार्कांचे दोन पेपर आहे आणि ह्या पेपरला शतमत पद्धत लागू आहे. कशी लागू आहे बघा, अमागास म्हणजे ओपन कॅटेगरीचा उमेदवार असाल तर तुम्हाला पस्तीस टक्के शतमत पाहिजे. त्यानंतर कॅटेगरीमधून बिलॉंग करत असाल आणि तुम्ही जर तुम्ही जर अनाथ असाल, प्रकल्पग्रस्त असाल, भूकंपग्रस्त, आता हे हे तर तुम्हाला माहिती आहे, तिघं आहे ना, हे पीएसआय ला लागू नाही, गट कला लागू आहे म्हणून ते आलेलं आहे. सो हे मी बाजूला ठेवतो. बघा कॅटेगरी आणि अनाथ तुम्हाला तीस शतमत लागणार आहे आणि दिव्यांग आणि स्पोर्ट पर्सन यांना वीस शतमत लागणार आहे, बरोबर आहे. म्हणजे इथे वीस शतमत, तीस शतमत आणि पस्तीस शतमत मार्क तुम्हाला पाहिजे. म्हणजे काय असतं बरं हे शतमत, आता उदाहरण घेतो तुम्हाला मी, जसं की दोनशे मार्कांचा पेपर पहिला आहे, ह्या पेपर एक मध्ये जो टॉपर आहे त्या त्या पेपरमधला टॉपर दोनशे पैकी उदाहरणार्थ मी असा पकडतो की दीडशे मार्कांचा टॉपर आहे. मग हा टॉपर जो असतो ना, ह्या टॉपरच्या अगेन्स्ट ह्या टॉपरच्या अगेन्स्ट या शतमत पद्धतीने तुम्हाला मार्क पाहिजे. दीडशेच्या वीस टक्के जर केले तर पंधरा दुने तीस, म्हणजे तीस मार्क तुम्हाला कमीत कमी दोनशे पैकी असेल तर आणि तरच तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल. इथे पंधरा त्रिक पंचेचाळीस मार्क पाहिजे आणि इथे पंधरा पन्नास मार्क, जवळपास मी ॲव्हरेज पकडले इथे पंधरा पाचशे पंच्याहत्तर पाच तसं म्हणलं तर पंधरा पाचशे पंच्याहत्तर पंधरा त्रिक पंचेचाळीस आणि सात बावन्न पॉईंट पाच येतोय तुम्हाला मार्क पाहिजे तर आणि तर तुमचा विचार मेरिटसाठी केला जाईल, अन्यथा नाही केला जाणार आहे. येते लक्षात? शतमत पद्धतीवरती सेपरेट माझा व्हिडिओ येणार आहे, त्यासाठी काय करा, चॅनल लगेच सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करून ठेवा. पुढच्या मुद्द्याकडे घेऊन जातो. पी एस आयचा कट ऑफ कसा लागतो, मग पी एस आयचा कट ऑफ पूर्वपरीक्षेचा कट ऑफ कसा लागतो आणि मुख्य एकत्र मुलाखत केली तर फायनल कट ऑफ कसा लागतो, म्हणजे इथे शंभर पैकी किती मार्क पाहिजे आणि इथे मुलाखतीचे पकडून चारशे चाळीस पैकी किती मार्क मला पाहिजे तर माझं सिलेक्शन होण्याचे चान्सेस आहे. आत्तापासून अभ्यास करायचा म्हटलं तर टार्गेट ओरिएंटेड मला अभ्यास करायचा आहे. सर मला सांगा ना, टेंटेटिव्ह अंदाज द्या की मला किती मार्कांचं टार्गेट ठेवून अभ्यास करायला पाहिजे. चार टप्प्यात एक्झाम तुम्हाला समजले असेल. चला मग आता तुम्हाला सांगतो मी पाठीमागचे कट ऑफ बघा. पूर्व परीक्षेचे कट ऑफ बघा, दोन हजार चोवीस ला बासष्ट पॉईंट पन्नास होता, किती पैकी आहे? शंभर पैकी आहे. दोन हजार तेवीस ला एकोणपन्नास पॉईंट पन्नास होता, शंभर पैकी आहे. दोन हजार बावीस ला शंभर पैकी. हे सेपरेट लागत होते, आता एकत्र चौघांचे एकत्र लागले म्हणून जास्त लागलाय बघा. आता जर असा कट ऑफ लागत असेल आणि स्पर्धा वाढत वाढत जात असेल, बघा कट ऑफ हे चार गोष्टी तीन गोष्टींवर डिपेंड करतात. एक म्हणजे किती जागांसाठी जाहिरात आलेली आहे, दुसरं म्हणजे किती स्पर्धा आहे, किती स्पर्धक फॉर्म भरताय, फॉर्म एक्झाम देताय, आणि तिसरं म्हणजे पेपरची काठिण्य पातळी कशी आहे. यानुसार हा कट ऑफ थोडा कमी जास्त होत असतो. पण इन अँड ॲव्हरेज पाठीमागचे बघितले तर एक सेफ स्कोर सेफ स्कोर किती असावा, किती टार्गेट असावा, तर पासष्ट मार्क घेऊन तुम्ही अभ्यासाला लागा. म्हणजे अभ्यास करताना प्रत्येक सब्जेक्टचा प्रत्येक टॉपिकचा अभ्यास झाला की एमसीक्यू सोडवायचे, एमसीक्यू दहा जर सोडवले पासष्ट टक्के म्हणजे सात मार्क मला पडलेच पाहिजे. आत्तापासून प्रॅक्टिस करताना हे लक्षात घ्या. म्हणजे काय होईल, या छोट्या छोट्या गोष्टीतनं तुम्ही भव्य दिव्य करू शकणार आहे, तुमचं सिलेक्शन होऊ शकणार आहे. मुख्य परीक्षेचे कट ऑफ थोडक्यात बघूया आपण. दोन हजार एकवीस ला पाचशे चाळीस पैकी तीनशे तीन पॉईंट पन्नास होता. आता पाचशे चाळीस त्यावेळेस शारीरिक चाचणी शंभर मार्काची अर्हता ग्राह्य नव्हती, ती पकडली जात होती, म्हणून तीनशे तीन पाचशे चाळीस पैकी. दोन हजार बावीस ला तीनशे तीस पॉईंट पन्नास पाचशे चाळीस. हा कट ऑफ तुम्हाला मी सगळा ओपनचा सांगतो, हे लक्षात घ्या. कॅटेगरीनुसार तुमचा कट ऑफ अजून कमी कमी लागतो. त्यानंतर दोनशे तेवीस ला दोनशे ऐंशी चारशे चाळीस पैकी बघा, हा चारशे चाळीस पैकी आहे. आता दोन हजार चोवीस चा लागणार आहे. मग आता हा सगळा जर तुम्ही विचारात घेतला तर तुम्हाला टार्गेट सेट करायचं साधारणतः साधारणतः पासष्ट टक्क्यांपर्यंत मार्क मला पडले पाहिजे. जसं मी तुम्हाला इथे पण सांगितलं पासष्ट टक्के, इथे सुद्धा आता कॉम्पिटिशन प्रचंड वाढत चालली, साठ ते पासष्ट मुख्यला पाहिजे. मग चारशे चाळीस पैकी मी चारशे लिहिलं, चारशे चाळीस पैकी कमीत कमी दोनशे पंच्याऐंशी मार्केट टार्गेट ठेवून तुम्हाला अभ्यास करायचा आहे. साधारणतः हे पासष्ट टक्के बघा, म्हणजे तुम्ही दहा प्रश्न सोडवले सात मार्क पडलेच पाहिजे, वीस सोडवले चौदा मार्क पडलेच पाहिजे.
हा विचार करूनच तुम्हाला आतापासून अभ्यास करायचा आहे. तर आणि तर तुम्ही योग्य दिशेने असाल, योग्य वेळी तुम्ही योग्य एक्झाममध्ये तुम्ही हंड्रेड पर्सेंट सिलेक्ट होणार आहात. पहिला अटेम्प्ट जरी असला तरी सिलेक्ट होणार आहे मायक्रो प्लॅनिंगने अभ्यास केला तर. सो या संदर्भात तुम्हाला मी माहिती पूर्ण दिलेली आहे. यावर अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील कमेंटमध्ये कळवा. आवडला तर व्हिडिओ लाईक मात्र नक्की करा, चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण पुढची माहिती तुम्हाला याच चॅनलवरती दररोज मिळणार आहे. आणि अजून एक महत्त्वाची माहिती, दोन हजार पंचवीसची ॲड येणार आहे जुलै दोन हजार पंचवीसमध्ये आणि गट क ची सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये. त्याची जर तुम्हाला तयारी करायची असेल तर इग्नाइट अकॅडमीचा कोर्स तुमच्यासाठी फार कमी फीमध्ये पूर्व प्लस मुख्य एकत्रितरित्या बॅच पाच जुलैपासून चालू होते, सहा हजार नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये बॅच अवेलेबल आहे. आत्ता जॉईन करा, कारण पहिल्या दोनशे विद्यार्थ्यांनाच फक्त ही फी लागू आहे, नंतरच्या विद्यार्थ्यांना फी दुप्पट होणार आहे. सो लगेच जॉईन करा. जॉईन करण्यासाठी इग्नाइट अकॅडमीचा ॲप डाउनलोड करून परचेस करा. काही शंका असेल तर आमचा हेल्पलाईन नंबर आहे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी पंचवीस अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा ह्या नंबरला कॉल करून माहिती घ्या. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. अजून काही मनात प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की टाका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.